मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? 1 सिंह, 2 वाघ, 3 हत्ती, 4 सांबर.
योग्य उत्तर आहे.
2 वाघ. महात्मा गांधीजींच्या समाधीचे नाव काय? 1 राजघाट, 2 रामघाट, 3 शांतीघाट, 4 मेळघाट.
योग्य उत्तर आहे.
1 राजघाट. गौतम बुद्ध यांचे खरे नाव काय? 1 तेजस, 2 महावीर, 3 सिद्धार्थ, 4 वर्धमान.
योग्य उत्तर आहे.
3 सिद्धार्थ. महाराष्ट्रात सर्वाधिक तांदूळ कुठे पिकतो? 1 रत्नागिरी, 2 सिंधुदुर्ग, 3 रायगड, 4 ठाणे. 1 रत्नागिरी. पुणे महानगरपालिकेची स्थापना कधी झाली? 1 1960, 2 1967, 3 1972, 4 1978.
योग्य उत्तर आहे.
2 1967.